मंडळी, बैलगाडी शर्यतीत अनेक बैल पळतात, परंतु असं माप बघायला मिळत नाही. आपण समोर बैल बघू शकताय, गुंडा पवार नांदवळ, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नांदवळ गावचा गुंडा पवार आणि यांचा हा देवा बैल. कमी वयामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये जवळपास 15 ते 20 बैल कायम दावणीला असतात आणि त्यातील खास आकर्षण म्हणजे देवा. असं सांगितलं जातं की शर्यतीची बैल रेतनासाठी, गायी भरवण्यासाठी चालू केली तर पळत नाहीत, परंतु मूर्तिमंत उदाहरण समोर आहे देवा. जवळपास 60च्या वरती गायी रेतन करून सुद्धा बैलगाडी क्षेत्रात आता टॉपला पळतोय असा बैल. चॅनेलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेली घंटी देखील दाबा, म्हणजे व्हिडिओ वेळेत बघायला मिळतील.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण नांदवळ मध्ये आलेलो आहे. गुंडा पवार नांदवळ, बैलगाडी क्षेत्रातील एक असं नाव, कमी वयामध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये या संपूर्ण भागातलं, जसं आपल्या आमच्या पंचकृषीतलंच हे गाव आहे आणि या भागामध्ये एक बैलगाडी क्षेत्रामध्ये चांगलं नाव आणि आता कमी वयामध्ये जवळपास 10 ते 15 बैल यांच्या दावणीला कंटिन्यू असतात. आपण पाठीमागं बघू शकताय, खास आकर्षण त्यांच्या दावणीचा बैल आहे देवा. या बैलगाडी क्षेत्राबरोबर आजची मुलाखत ही आपण फक्त खास अशी घेणार आहे की आपण फक्त बैलगाडी क्षेत्र बैलगाडी क्षेत्र म्हणतो, पण परंतु तुम्ही बैल बघू शकताय. व्हिडिओ जरा इकडे दाखवा. बैल बघू शकताय देवा, अनेक मैदान यानं गाजवले ती आणि आता वळूसाठी चालू आहे आणि चालू मैदानात, चालू सीझनला एक 2-3 मैदानात आता गट पास करून सेमीला थोडक्यात टाकाटाकीत मार खातोय असा बैल आहे आणि या वळू क्षेत्रा सुद्धा साठी चालू आहे. एक वेगळी मुलाखत आहे, बैलगाडी क्षेत्र आणि वळू क्षेत्र, खिल्लार क्षेत्र या संबंधित आपण आज मुलाखत घेणार आहोत. आपल्या बरोबर गुंडा भाऊ तसेच पंचक्रोशीतनं आलेला त्यांचा मित्र परिवार आहे. आपण थोडस सर्वांशी संवाद साधूया. नमस्ते.
नमस्कार.
आपण तर मुलाखत साधणार आहोत, तत्पूर्वी आपल्या दावणीला आता सध्याला किती बैल आहे ती?
10 बैल आहेत आता सध्या, 2 मुंबईत आहेत, 12 बैल आहेत टोटल.
आता बैलगाडी क्षेत्रात आता देवानं नाव केलं किंवा पहिला कुठला बैल घेतला तुम्ही बैलगाडी शर्यत जेव्हा चालू?
पहिला वासरू होती 2 बारकी, म्हणजे सुरुवातच केली वासरापासून, नंतर न करण खूपचा थैमान पण पळत होतो मीच. त्याच्यानंतर बरीच बैल झाली, मग संजय झाला, लय बैल झाली चांगली चांगली.
आता चांगली पाहणारे टॉपला कुठली दावणीला?
देवा आहे, टिपे आहे, परत ना ती घुंगरू पळते, इकडं हे मल्हार आहे, ही वासरू चांगलं पळते, तिकडून ती वजीर चांगलं पळते. चांगली बैल पाहिजे सगळे आपले.
आता इथं पाहतात मुंबईला बिनजोडला सुद्धा.
बिनजोडला सुद्धा चांगली पाहिजेत. आता 2 बैल मुंबईत चांगली पाहिजेत. महेश भाऊ आमचं पाल्याचं, त्यांच्याकडे 2 बैल, मल्हार आणि सुंदर, चांगली बैल पाहिजे.
आता काय झालंय, बैलगाडी क्षेत्रात बघा म्हणतात की बैल जर वळूला सोडला तर बैल पळत नाही, कमी होतो, असा गैरसमज आहे. परंतु आता देवा तर आपण रेतनासाठी चालू केलेला आहे. काय सांगताल बैलाविषयी आणि इतर गोष्टी?
बैल नाही कमी मी पळत, तसं काय नाही, भ्रम आहे लोकांचा.
हा.
आम्ही सोडतो बैल, गाय आल्या ना चांगल्या क्वालिटीच्या तर बैल सोडतो.
हा. आतापर्यंत किती गायी भरवल्यात किंवा काय?
60 गाया भरल्यात बैलांना आतापर्यंत.
आणि पैदाशी देवागत पण
पैदाशी चांगल्या पडते त्या.
म्हणजे असं काय नाही की बैल कमी येतोय.
नाही कमी. बऱ्याच जणांची इच्छा आहे की आमच्या गाईवर बैल हा म्हणजे असं वासरू झालं पाहिजे, असं झालं पाहिजे.
हा.
मग लोकांची इच्छा नाही नाकारता येत, त्यामुळे सोडायला.
हा. त्यातनंच आपले झाले. गाई चांगली पाहिजे तेवढ्या.
हो, गाय चांगली पाहिजे, फायदा चांगली होती बरं, त्याचा फायदा पुढे 4-2 रुपयाने होतो.
आता काय किती आपण थोडस रेट, आता बैलाला एवढं खाद्य लागतंय, किती रेट ठेवला किंवा काय?
जवळ त्यांच्या सोडल्यात, काय मी पैसे नाही मागितलं कोणाला, दिल ते आपलं घेतो.
हा. तरी पण बाहेरून एखादी चांगली गाय आली तरी?
काय 1000 रुपये 2000 काय देतील ते घेतो मी.
हा.
रेट फिक्स नाही आपला.
बर, सो खुशीने एक तो व्यवसाय करायचा म्हणून असं नाही.
चौकशी देतात माणसं नाही. हा, ते आपला आवड आहे आणि सगळ्या सोडल्या त्या जवळ त्यांच्या सोडल्या त्या, त्यामुळे चालतंय.
हं. मंडळी, बैलगाडी क्षेत्र आणि खिल्लार क्षेत्र म्हणजे माणसं जोडणारं क्षेत्र आहे. साधं बैलाची आता मुलाखत घ्यायची 2 तासापूर्वी फोन केला आणि एवढी लोक लगेच हजर झाली. एक बैलगाडी क्षेत्रातून माणसं जोडण्याचं काम होतंय. क्षेत्राची किती वर्षापासून म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात आहे किंवा काय?
2007 पासून हे नववी पासून, आठवी नववी पासून बंद तेव्हा चालू होतं, नंतर परत एक 2-3 वर्षांनी बंद झालं.
हं.
चालू होतं तेव्हा पण बैल होता चांगली, राहत होतो फायनलला बारक्या बारक्या मैदानात सगळ्या.
हं.
मी चांगला बैल होता तेव्हा, पहिली मैदान एवढी मोठी होत नव्हती ना. नंतर बंदीत पण कंटिन्यू केलं, तसं पुढे बंद नाही केलं. बंदीत सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक बैल ठेवली होती. बंदीत 22 कायम गुलालाच होतो.
बंदीत कायम गोलालाच असायचा.
10-11 बैल रोज शर्ती करत होतो.
होय.
रोज एक बैल शर्तीला 100% असायचा. 22 बैल होता एका जागेवर बंदीत.
22 बैल आहे.
हो, 22 बैल, आपली 5-6 स्वतःची आणि 14-15 बैल मुंबईवाल्यांची सांभाळायची होती आपल्याला.
हा. एवढं सगळं वैरणीचं किंवा पाण्याचं नियोजन कसं आहे?
पोरची सगळं करत होती, आपण नाही काय. स्वतःच असले पोरं सगळी करते ती.
आतापर्यंत कुठल्या मोठ्या मैदानात आपली बैल राहिलेली किंवा असं?
सगळ्या मोठ्या मैदानात राहिली बऱ्यापैकी.
महाराष्ट्र केसरीला वगैरे?
हो, कर्जत जामखेडला बैल राहिलेला मोठा.
हा. देवा.
हो, बऱ्यापैकी मग सगळी बैल बारक्या बारक्या मैदानात आहेच कंटिन्यू, एखादा अर्धा बैल राहतोच कुठं ना कुठं, कुठं ना कुठं. आता जरा 2 महिने गॅप पडलाय जरा, म्हणजे आम्ही पण जरा थांबलेलो, आता परत रुटीन चालू केली.
आता देवा बघितलं मी, 2 वाठारचं मैदान असेल किंवा काल हा.
हो, त्याचं पहिलेच मैदान वाटतं सीझनचं, आणि दुसरं आता काल बोरला काढला.
बोरचं मैदान.
हो, पळावला.
गट तर चांगलाच काढतोय.
गट काढतोय, जाईल तिथं राहणार 100%, आता काय अडचण नाही. बसून आता बैल पूर्ण व्यायाम करून घेतला महिनाभर, नंतर बैल रुटीनला लावला परत.
आता गायींचं गाय आल्या तर कसं काय?
सोडायची लोक, दुसऱ्या पोरांची इच्छा मोडायची नाही, त्यांना काहीतरी वाटते बैला म्हणून ती एवढ्या लांब येतात कुठनं पण, नाराज करायचं नाही पोरा.
हा. हा. बरोबर ना. एक बैलाचं शरीर सृष्टी किंवा पळ बी तसाच आहे.
हो, शरीर बिरीर. हो, आणि आपल्याकडे एकच देवा झालाय, आणि आपण असं लोकांच्या गाया भरल्या तर 100 देवा बघायला मिळतील.
बरोबर की. हा हा. असं माप आपल्याला बघाय परत मिळणार नाही.
मिळेल. बैल नाही आता त्या मापाचा, आणि होणाऱ्या पायदाशी बी त्याच्या सुदृढच होते त्या, म्हणजे हातपाय बितपाय बैलाचं मजबूत असल्यामुळं. आता एक दोन एक कालवड आहे टॉपची रमतुलाज मध्ये, एक ह्यो काना.
हम्म. त्या दिवशी आपण व्हिडिओ टाक.
तुम्ही व्हिडिओ टाकलेला, तो पण कोण टॉपचा आहे.
बैलगाडी क्षेत्रात एकट्यानं काय होत नाही. हे संपूर्ण मित्र परिवार, मुलं ह्याच गावातली का असं बाजूच्या गावातली पण?
गावातली नाहीत सगळी, आमची पंचक्रोशीतला ग्रुपच तसला आमचा पहिल्यापासून मोठा.
हा. हा.
सगळी पोरं भागातलीच आहेत. पिंपोडे, कुसुनकी, करंजको, ब्रह्मदलाबाद भागातली सगळी पोरं, रावतवाडी ही.
आणि आता आपल्या गाडी वगैरे हाणण्याचं कोण, गाडी कोण हाणतो?
गाडी आणि आमचा भाऊ आणतो रोहन.
हा.
आता तो बैल उभा राहत नाही दुसऱ्या कोणाला, त्यामुळे त्याला उभा करायला लागतो. काल बाबून आणली रमदलबादच्या गाडी.
जवळ म्हणजे सगळं ड्रायव्हर बी आपल्यातच आहेत.
ड्रायव्हर आपल्यातलंच आहे ना, ड्रायव्हर पण बाहेरचं कोण नाही म्हणत नाहीत कधी.
हा.
कुठलाच ड्रायव्हर मला नाही म्हणत नाही.
संबंध चांगलं टिकावलेलं आहे.
संबंध चांगले आहे. बस म्हणलं की बसत्यात, पैशावर कोण अडत नाही आपल्याला, कधी मागित नाहीत काय नाही, असं संबंध आहे सगळ्यावर.
आतापर्यंत एवढ्या वर्षात किती बैल आपल्या दावणीला झाली असतील किंवा गेली असतील?
बैल एक 100 झाला असेल की.
म्हणजे खरेदी विक्री चालू असते.
खरेदी विक्री चालू असते, लय नाही विकत.
हा.
एखादा अर्धा बैल चुकून आपला द्यायचा, लय नाही बैल देत नाही. मला मग ती चांगला लागला की आपल्यालाच ठेवू वाटतो. तात्यांना एक दिला तेवढा आता, तेच तेवढा पहिला.
तात्याला कुठला दिलाय?
वजीर.
वजीर मग आपल्याकडचाच आहे.
आपल्याकडचाच. हा,
मग आता पळतो, परवा 2 नंबर केला.
काल एक नंबर केला.
हा, 1 नंबर केला. तो वजीर आपणच दिलेला आहे.
आपण दिला. संबंध चांगला होता त्यांचा आपलं. त्यांचा सहज संध्याकाळचा फोन आला की हाय कर वासरू बिसरू आपल्याला एखादं.
हा. हा. हम्म.
मग मला लय जणांचा त्यासाठी फोन येत होता आधी.
हम्म.
आणि ती जेव्हा आम्हाला विकायचं होतं तेव्हा बरीच तरी त्याची माप काढत होती, म्हणायची ती बारकच आहे, असंच आहे, तसंच आहे.
हम्म. हम्म.
त्या माणसाचा आपला एक विश्वास, एका शब्दावर काय बोललं नाही, घ्या म्हणलं की फोन घेतला आणि बैल नाव करतोय.
हम्म. आणि बैल नाव करतोय.
आम्ही खुश असतो तो राहिला की
सुंदर जिथं गॅप काढतोय तिथं.
तिथं तो भरून काढतो, तिथं विषय नाही.
<laughs> म्हणजे आता बघा, बैलगाडी क्षेत्र म्हटलं जातं की म्हणजे उन्हाळ नाद आहे, की यातनं एकतर उत्पन्न काय नाही. काय सांगचाल तुम्ही की तुम्ही ह्याच्यावरती सगळं चालवलं किंवा सुरुवातीला बऱ्याच अडचणी आल्या असतील?
अडचणी आल्या नवीन नवीन जास्त जरा.
हा.
मी पहिल्या गाड्या हाणत होतो ना, गाड्या हाणत होतो, परत दुसऱ्यांच्या मागं पळालो 2-3 वर्ष, कासरं बांधलं.
हा. हा.
मला सगळ्या कला येते तिथल्या, गाडी हाणण्यापासनं सोडण्यापासनं A to Z मला त्यातलं सगळं माहिती आहे.
A to Z.
आणि उन्हाळा नाही तसं तुम्ही नीट बारकाईनं अभ्यास केला तर क्षेत्र तसं फायद्याचं आहे, पण तुम्ही ती मन लावून केलं पाहिजे कुठलं बी क्षेत्र, तर तुम्हाला त्यात फायदा आहे.
ते 100% दिलं पाहिजे.
100% वेळ दिला पाहिजे, व्यवस्थित जिथल्या इथे सांभाळली पाहिजे बैल आणि विक्री केली पाहिजे पैसे आल्यावर. मुळात एखादा खोंडचा बाबा नसली परिस्थिती, तुम्हाला चांगली रक्कम आली, 100% खोंड हा दिलाच पाहिजे.
हा. बरोबर ना?
हा,
लगेच दुसरा तयार करा तिथं.
दुसरा तयार करायचा. आता आम्ही मस्त कुंभार आहे, पण आपलं ते कसं नाव झाल्यामुळं एखादा अर्धा आपल्याकडे बी बैल चांगला पाहिजे म्हणून आम्ही बैल थटावले ती बरीच.
हा.
आता हे कोण पण टॉपमध्येच पळेल, चांगला पळतो.
हा. हा.
आता दुसरा झाला आम्ही चालू केला आदत मध्ये, त्याला नुसतं फेरं काढलेलं.
हम्म.
ह्याचाच भाऊ आहे सक्का देवाचा.
देवाचाच.
हो, आत्ताशी चालू केला त्याला, तो पण कोण चांगले काम करेल.
आता नियोजन कसं होतंय? म्हणजे एक म्हणजे आपण म्हणतो ना आता बैलगाडी शर्यतीत परफेक्ट नियोजन लागते, नियोजन कसं होतं?
नियोजन पोरच करते सगळं, फक्त विचारते. एका अड्ड्याला सरासरी 2 बैलाचं नियोजन करतो पैऱ्या बेऱ्याच. 2 बैल एका अड्ड्याला गेली म्हणजे पोरं बिर एका जागेवर जवळ असले तर मग 2-3 बैल म्हणले तरी पळावतो. चालू झाल्यामुळे काय होते आता, चालू झाल्यापासून तसं बंदी तसं मग रोज 2 शर्ती, रोज जायचो रोज जायचो, सकाळी जायचं दुपारी माघारी, तसं जुळाना. त्यामुळे आता जरा तुरळक तुरळक का होईना एका अड्ड्याला सरासरी 2 बैल भरतो गाडीत नियोजन करून. बऱ्यापैकी घरच्याच गाड्या पळते त्या. कवचित एखाद्या टायमाला आता काही नवीन नवीन बैल चालू केल्यामुळे पैऱ्याला त्रास झाला, तो 2-3 अड्डे घरचीच गाडी पळावली.
आता बैल म्हणा ऑटोमॅटिक फोन आला असेल, बैल पळायला बघितलं की
आता पहिलं येणार की साहजिकच पैऱ्यात मुळात म्हणजे पैरच मागित नाही कोणाला.
जवळ हा
मग आपण त्या लेवलला जातो पर्यंत त्या लेवलचा बैलच कोणाचा मागायचा नाही, कोणाचाच मागायचा नाही.
मागायचं नाही.
संबंध असतात आपल्याला, तो माणूस काय कारण दिले की आपण परत एकामेकात नाराजी बनायची, त्यामुळे बैल मागायचा नाही, आपली घरची पळवायची. आज ना उद्या मग पहिल्या दिवस लोकांना दिसल्यावर मग बरोबर आपण त्या लेवलला जातो.
काल देवाबर कुठली पळाली बोरमध्ये, गट एकदम जबरदस्त काढला होता.
हे आमच्या नायगावचा शंभू होता पोरांचा, शिवा नायगावचा, आमच्या शेजारचं गाव आहे नायगाव.
हा हा.
ते बऱ्याच दिवसापासून त्यांचं ह्यांचं चाललेलं आमचं पोरांचं हानू गाडी हानू गाडी. आम्ही पुसेगावला बैल पळावला, त्याच्यावर गॅपच दिलता, आमची कामं चाललेली जरा, त्यामुळे परत आता वाटराच्या आधी एक महिना 15 दिवस बैलाची पोरांनी निबार मेहनत करून घेतली, बैल चालवून बिलवून कसून. जेव्हा बैल ताव करायला लागला तेव्हा मग वाटरात बैल तो पायरा केलता कळंबीचा.
आता एवढी 15-20 बैल सांभाळत आहे, तर आता नवीन काय लोक बैलगाडी क्षेत्रात बैल तयार करतात, आता रतीब किंवा काय असतोय असा, बैलांची तब्येत शरीरयष्टी बघितली तर सगळ्या जनावरांची तब्येत चांगली आहे.
रतीब काय नाही, रतीब डाळ मका चुनी आटा भरडा थोडी शेंगपेंड आहे. फक्त आमची अंग मेहनत जास्त आहे.
हा
आम्ही सारखे हात नाही का आमच्या बैलांना खाया 2-3 प्रकारची वैरण, 2 वेळा सोडबांध असते, धुण्या बिना वेळच्या वेळ असते. माणूस असतो थोडक्यात, म्हणजे सेवेला सराव चालवणे, गाडीला अवताल चालवणे, बैल सगळ्या कामाला अवताल चालतो, शिदा काम सगळं काम, पाबारीसपासून सगळं काम शिदा, बैलच पुरला पाहिजे फक्त चाल.
सराव अहो तर सरी बिरी सगळं, त्यामुळे शरीर यष्टी त्याची चांगली आहे, फिटनेस आहे.
हो त्याची शरीरसृष्टी. दुसरी कुठली बैल आम्ही पोरं निबार चालवतो, टायर बिअरला सारखं चालू असतं, घरी असली आराम नसतो
शरीर बैलगाडी शर्यतीला बंद असला तरी अवतामुळे त्यानं आता हे काम केलेलं आहे चांगलं.
आवतामुळे हा सगळं. हो आणि त्याचं काय झालं मेन, त्याचा सगळा जो काळ होता ना दुसरा चौसा, तो सगळा त्याचा चांगला काळ गेला बंदीत बैलाचा, तो मोठा तोटा झाला. आम्ही बंदीचं चोरून मैदान होत होती, सगळ्या मैदानात 1-2 1-2 नंबर येतो. फार पुणे इकडं सांगली विटा बिटा पंढरपूर पर्यंत गेलो खाली बंदीत बैल घेऊन, सगळ्या मैदानात बैल फायनल राहिलेला आहे.
आता तरी कमीत कमी फायनल किती असतील?
त्याच्या बंदीतलेच फायनल आहे 30-35.
हम्म
चालू झाल्यापासून एक 10-15 मैदानात राहिलाय, लंपी झालता परत, लय त्यानं कष्टा खाल्ल्यात बैलानं बरेच.
हम्म.
पहिला सगळ्यात टायफॉइड निमोनिया झाला. टायफॉइड निमोनिया झाला, त्यातनं उठला की परत आम्ही वाटेगावला एकदा फायनल राहिलो, तिथं जाऊन डांबराव पडला. त्याचं एक तिथं चौकावर जरा नॉर्मल क्रॅक झाला, त्याच्यावर परत तो त्यातनं कव्हर झाला, परत राहायला लागला फायनलला. परत राहायला लागला की परत लाळीत गावला, तिथं 2 महिने गेले. लाळीतनं उठला की परत तुमच्या जावली केसरीला ह्याला 5-6 मैदानात लगातार राहिला फायनलला. आणि नंतर परत ना लंपीत बी गावला. सगळं आजार त्याला होऊन गेल्यात. पण बैल कसा आहे, मूळचा ससा त्याचा धडा मोठा आहे, बैल सगळ्या आजारात खात होता.
म्हणजे आपण म्हणतो काय त्याला निर्भीड आहे, सहनशक्ती बी जास्त.
हो, निर्भीड आहे बैल, सहनशक्ती जास्ती त्याची, स्मरणशक्ती जास्ती. आणि जमाची ही जातच खिल्लार. आमच्याकडे म्हैसूर बिसूर तुम्हाला काय दिसणार नाही.
खिलार सगळी
हो, आपल्याला ती जमतच नाही पाहिजे. किती बैल झाली एक पण म्हैसूर बिसूर बैल पळावला नाही कधी.
खिलार टेकून पळतोय.
टिकून पाहिजे ती दावणी आल्यावर गोड वाटते जरा बैलांच्या, काहीतरी उगाच पाळण्यात माझ्या बैल. सगळे बैल असले पांढरीच वस्त्र घ्यायची घेताना, उशी पांढरी खिलारी गायबीत असल्याच. म्हैसूर बिसूर अजिबात बैल सोडित नाही कवा, काय नाही काय नाही.
आता बैलगाडी क्षेत्रात म्हणजे आता शेती बघत हा व्यवसाय ना, दुसरं काय नाही.
शेती बघत नाही दुसरं.
म्हणजे बैलांच्या जीवावरती, नंदीच्या जीवावर सगळं चाललेलं आहे.
बैलांच्या जीवावर. हो हो, बैलांचा खेळ तर निव्वळ त्यांच्या जीवावर चाललेला आहे.
<laughs>
म्हणजे त्यांनी कुठं अडचणीत येऊन दिलं नाही आतापर्यंत बैलांनी. आपण त्याची सेवा केलेली ती जागोजागी फळ देतात आपल्याला.
आता म्हणजे जे काय आतापर्यंत बैलगाडी क्षेत्रानं काय दिलं किंवा या बैलांच्या मुळे काय मिळालं?
बैलांच्या मुळे मी एकमेव माणूस क्षेत्रातला असा असेल कमी वयातला. म्हणजे मी जेव्हा लहान होतो तेव्हा सगळी मोठीच माणसं होती, तेव्हा एवढी पोरं नव्हती. सगळ्या मोठ्यांबरोबर माझ्या जवळचे संबंध आहेत, सगळ्या मोठ्या बैल मालकांबरोबर चांगले संबंध आहेत. कुठलं पण गाव घ्या, नाव घ्या, मला ओळखतात आणि मला त्यांचा असं चांगले संबंध आहे. माझं काहीच नडत नाही.
महाराष्ट्रात
सगळ्या ड्रायव्हरांबर, सगळ्या सुट्टी मेकरांबर, सगळ्यांबर असं संबंध चांगले आहेत. पुकारणार घ्या, अनाउन्सर, झेंडा पंच, म्हणजे कुणाबरोबर वादच नाही कधी. इतकी माणसं जोडली गेली.
वाद नाहीच करायचा ह्याच्यात.
नाही झालाच नाही कधी, करायचा बी नाही.
मित्रांनो, काही दिवसापूर्वी आपण मुलाखत घेतली होती. नाव सांगा दादा.
रोहित शिंदे.
काय तुम्ही त्यावेळेस सुद्धा गुंडा पवारांच्या विषयी एक चांगलं उद्गार काढलं होतं की बैलगाडी क्षेत्रात शिकवलं सगळं तर गुंडा पवारांना. आज त्यांच्या दावणीला आपण बसलेलो आहे. काय या दावणीविषयी काय सांगचाल किंवा बैलांच्या संगोपनाविषयी काय सांगचाल?
नाही त्यांची बैल म्हणजे त्याची बैल तीच आमची बैल आहेत.
हा,
ते आमचं काय नाही तसं.
आणि देवाबद्दल काय सांगताल? आता एवढा बैल आजारातनं उठून सुद्धा आज प्रत्येक मैदान गाजावतोय, काय सांगताल बैलाविषयी?
हो, बैल आधी बी पळायचा जरा, आता बंदीत गावला बैल, त्यामुळे बैल बंदीत बी करायचा बिनजोड बिनजोड शिर्ती मार नसायचाच बैलाला. बंदीत नसता गावला तर बैलांना अजून बक्षिसांचा विश्वविक्रम करून ठेवला.
आणि आता अजून काल वाठारचं मैदान बघितलं बोरचं, चांगली म्हणजे मैदानात.
हो, चांगली चांगली. त्याला अजून जरा बैल पुरणात आमचं जरा अजून नियोजन गणतंय. आता होय पुढच्या अड्ड्याला 100% म्हणजे घालणार का?
गुलालात राहील गाडी.
हो, 100% राहणार.
आपण आलोय म्हणजे 100% गुलालात राहणारच गाडी.
हो हो, बैल आता पहिल्यागत गाडी वाढायला लागलाय अख्खी.
<laughs>
पहिले इतका पळायला लागला बैल हाय असा परत.
दादा नमस्ते, नाव सांगा आपलं.
नमस्कार, माझं नाव दीपक बेसके, राहणार नांदवळ.
हा, आज तुमच्या गावाचं नाव एवढं या बैलांच्या देवा म्हटलं तर गुंडा पवार म्हटलं तर एक नांदवळ म्हणून नाव येतं. आज मला मी एवढ्या जवळच असून नांदवळ मध्ये आलो नव्हतो आज पहिल्यांदा, पण एक नांदवळचं गाव एवढं महाराष्ट्रभर झालं.
बरोबर.
काय बोलचाल या दावणीविषयी, बैलगाडी शर्यतीविषयी?
नाही तसं बघा आता म्हणजे मला कळते असं, मी आता 9वी पासून ह्या क्षेत्रात आहे, बैलगाडी क्षेत्रात.
हा
म्हणजे शाळेत आल्यानंतर हसनात, नंतर कॉलेजचं जीवन जगलो, सगळं ते पुढे घडत गेलं.
हा.
घडता घडता आता गुंडूभाई म्हणजे आमच्या गावातलाच, आमच्या घरा शेजारीच घर, त्याच्यामुळे आमची दोघांची रिलेशन चांगलं. मग आम्ही सुरुवातीपासून देगाव ह्या साईडला अड्ड्यावर जायचो, पाक कराडपर्यंत जायचो. पण त्याचं ओळख आणि नेटवर्क इतकं जाम आहे. आता माझा आज मी कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय करतो, मी पण लेबर सप्लायर मध्ये काम करतो बऱ्याच ठिकाणी. कराड असू द्या तुमचं, जालना, परभणी, मुंबई. आता परवा दिवशीच मी मुंबईला गेलेलो, म्हणजे उसाटण्याच्या मैदानाच्या खालीच मला एक साईड भेटली नवीन, तर तिथं पण म्हणजे कुठेही जाऊ द्या, पण ह्या व्यक्तीच्या नावाच्या आश्रयाखाली माझं इतकी कामं होतात, म्हणजे मोठी मोठी जी होणार नाही ती पण कामं होतात. आणि त्या पण व्यक्तीनं आपल्याला कधी म्हणजे दुजाभाव दिला नाही की तू बाबा असा, तू तुझ्या क्षेत्रात माझा फायदा करून घेतो, असं कधीच नाही, त्याच्या मनात पण येत नाही. त्याच्यामुळे आपल्याला त्याचा स्वाभिमान आहे की ही व्यक्ती आपल्याला कुठेही नेते. आता सुभाष मांगडे तात्यांच्या बरोबर असू दे, त्यांच्याबरोबर पण आम्ही जातो, बसतो, उठतो, बसतो. मुंबईला गेलो तरी तो कधी आम्हाला नाही म्हणत नाही. आहे ही व्यक्ती चांगली, फक्त म्हणजे ही व्यक्ती चांगली आणि ह्याच्या बरोबर चांगलंच होणार. आणि ह्या व्यक्तीबरोबर आता मी म्हणजे बऱ्याच ठिकाणी मैदानावर जातो, बैल पण आमचा पळतो, हा देवा बैल आता बंदीच्या काळात होता, असू दे त्या काळात नाही त्यांना नाव करता आलं, पण त्यावेळेस पण बैल पळत होता. आणि आता वय झाले तरी हा बैल फुल स्पीड मध्ये पळतोय आणि पुढे पण पळत राहणार, एवढं सांगू शकतो मी.
म्हणजे यातून असं कळलं की बाबा बैलगाडी क्षेत्रात नुसती माणसं नाही जोडली जात, तर एक व्यवसाय पण वाढला जातो, फक्त तो करणारा पाहिजे.
व्यवसाय पण होतो, करणारा पाहिजे आणि ते कळालं पाहिजे की कुठल्या व्यक्तीबरोबर कसं बोललं पाहिजे काय, हे तुमचं नॉलेज आहे.
कळालं, बरोबर.
आणि करा, छंद आहे म्हणून हा मुलांनी केला पाहिजे.
एवढ्या कमी वयात आज त्यांनी चांगलं विश्व.
त्यांनी नाव कमवलंय आणि आहे खरंच ओळख आहे त्यांची.
आज आज बैल जरी सांभाळाय जरी द्यायचा एखादा म्हटलं तरी 20-20 लाखाची 10-10 लाखाची बैल आहे ती, आपल्याकडे माणूस विश्वासानं देतोय ना.
होय नक्कीच. आणि कसं होतं आता ह्या नावामुळं आम्ही पण आता म्हणजे म्हणजे मी ह्या गावचा रहिवासी असून मी आता कराडला राहिला, पण कुठं बाबा विषय चालला की बैलगाडी क्षेत्रात कुणाचं काय चालतं, आपण बोलतो साहजिक की बाबा आम्ही नांदवळचे, गुंडा पवार आम्हाला वाटतात.
हा, बैलगाड्या,
मग तिथून आम्हाला फोन येतात की बघा आमचा ह्या पायरा जुळतोय का. आता वायमध्ये माझे मित्र आहेत भोर साईडला, मग ती पण लोक विचारतात बघा तुमच्या दावणीचा बैल मिळतोय का, करा एकदा गुंडा पवारांचे नियोजन करा, त्यांची गाठभेट घालून द्या आम्हाला, त्यांचा नंबर द्या.
बरोबर आहे.
म्हणजे हे त्यांनी कमावले बैलगाडी क्षेत्रात आणि कमी वयात कमावले. असं नाही की माझं वय त्याच्यापेक्षा, मी साधारणतः आता 9 वर्षांनी त्याच्यापेक्षा मोठा आहे, पण माझी जेवढी ओळख नाही तेवढी त्याची ओळख आहे ह्या क्षेत्रात, असं आहे ते.
नक्कीच.
आता कसं आहे, या क्षेत्रात आपण सांगितलं की 9वी पासून आहे, तर साधारण आता घरच्यांचा कसा सपोर्ट आहे की म्हणजे घरनं विरोध झाला किंवा काय?
विरोध झाला स्टार्टिंगला, परत 2-3 वर्ष कॉलेज करत होतो का नाही तोपर्यंत विरोधच होता.
हा. हा. हम्म.
पण आम्ही शाळा बुडवून माने शापूरचं कॉलेजला होतो तेव्हा साताराच होतो ना कॉलेजला, तिकडच्या तिकडं तेव्हा मैदान चालू होती, येऊन मीच असायचो.
हा.
बडवाय शाळा कळलं की जायचो मानेवर शापूरच्या. बऱ्याच वेळा होता विरोध, पण नंतर बैल असते असते ना आपलं रुटीन बसून गेलं मग नाही त्रास बेस कोणी दिला, काय घरचे बोलत नाहीत काय नाही, चांगले काय वाईट नाही ना,
हम्म. चाललंय आपलं सगळं करत करत घर परिवार बघत सगळं.
सगळं करत करत हो हो सगळं बघत हो.
आणि या क्षेत्रामध्ये आपल्याला जास्त सगळ्यात सपोर्ट कोणी केला किंवा काय एवढं तुम्ही एवढं शिकत गेला, घडत गेला?
जास्त सपोर्ट म्हणजे बैलांना सपोर्ट आईचाच होता, मागं का ना फादरचा जरा विरोध असल्यामुळे आईचा होता सपोर्ट.
हा. हा. हा.
नंतर ही पोरं जी जोडलेली ना माणसं बिनसं, त्यांनी लय मला मोठा आधार दिला. आमचं गोपाल शेठ असेल, अनिल शेठ, पाल्याचं महीभाव, ही पोरं सगळी करून स्कूपची, सोनकेची सगळी पोरं ही असतात बरोबर. ती पोरं पार तिकडचे हे जे असतात पवारवाडी, नेरची, इकडे किकलीची आमच्या भागातली तर सगळ्या गावातली पोरं असते. मोठा आधार, लय आधार मोठा. आणि नुसतं आपण तरी सगळी बैल माझी पळून येतात घरी. एका टायमाला मी किती रे शर्ती केलत्या त्या बोरजवाडीला, 9 शर्ती केलत्या एकाच अड्ड्यात, वेगळ्या वेगळ्या बैलांच्या 9 शर्ती केलत्या बोरजवाडीला बिंदूरच्या अड्ड्यात आम्ही.
आपल्याच घरच्या. हा हा.
म्हणजे ते एकटे शक्य नाही, पोरांशिवाय नाही काय खेळ. तोंड चांगलं पाहिजे तुमचं, मग सगळं तुमचं जुळतंय. तोंड नाही तर मग काय नाही.
आता बैलगाडी क्षेत्रात नवी पिढी, आता तुमच्या बरोबर मी सगळी नवीच पिढी, नवी पिढीला काय संदेश द्याल की बैलगाडी शर्यत आज मैदानामध्ये आपण बघतोय पुढचा माणूस कोण आहे काय आहे, बघितलं जात नाही, तर म्हणजे बोलणं किंवा बैलगाडी क्षेत्रात जे चाललेला प्रकार आहे त्याविषयी काय बोलताना लोकांना काय संदेश देतात?
हो. नव्या पिढीला एवढंच सांगणं, अति उत्साह ह्यात कामाचा नाही, संयम पाहिजे आणि तुम्ही रिस्पेक्ट करायला शिकलं पाहिजे. जो जुना माणूस असतोय, समजा आता वयस्कर कोण माणूस असेल पुढे एखादा नादातला, त्यानं काहीतरी केलेलं असते, भोगलेलं असते, त्याशिवाय ते तितक्यावर जात नाही. त्या माणसाबरोबर जरा आदरानं बोललं पाहिजे. आताची पोरं काय करतात, ठराविक किंमतच देत नाहीत काय म्हणजे त्या माणसाला. मग त्याच्यापाशी बैल असू नसू त्याच्याबरोबर आदरानं जाऊन बोललं पाहिजे. हे एवढा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे तरच तुमचं पुढे अनुभव असतो त्या माणसाला.
अनुभव असतो.
तो काय मनानं आलेला नसतो अनुभव, त्याची 25-30 वर्ष 40 वर्ष कोणाची गेलेली असते, त्याशिवाय तो अनुभव आलेला नसतो. आणि बैल घेताना पण जरा विचार करून घेतली पाहिजे, जातीची बैल घेतली पाहिजेत, आपल्यात राहणारे आपल्यातली बैल घेतली पाहिजेत. आपल्या 2 तालुक्यात खटाव, मान म्हणा, कोरेगाव, इकडं आपल्या ह्या भागातली बैल टिकून पाळतात, बैल चांगली खडील जनावर असतात. म्हैसुरीचं सॉंग आणलंय नवीन इकडं, पण ते काय कामाचं नाही.
आपली बैल थोड्या दिवसाचं आहे, आपली बैल तयार करा, आपली पळवा.
थोडा दिवस आहे.
आज नाही पळला, आदत मध्ये नाही पळला तर दुसऱ्यात पळणार, दुसऱ्यात नाही पळला तर तो चौशात 100% पळणार. पण त्याच्या अख्ख्या आयुष्यात तो एकदा असा पळणार तुमच्यासाठी की तो सगळं तुमचं मागचं पुढचं धुवून जाते. असा बैल पळतो. ह्यो आपल्याकडचा बैल, आपल्या जातीची बैल म्हणजे ह्या खिलार जातीची बैल, माणदेशी खिलार म्हणा, ही कोसा खिलार, धनगरी खिलार, या खडील जाती आपल्याकडे खट पाळतात बैल.
आपल्या भागातलीच जात आपण वाढवली पाहिजे.
वाढवली पाहिजे. म्हणून आम्ही बैल सोडायचा निर्णय घेतला. मी नाही तर मी पण पहिला जेव्हा मला जेव्हा मागं लागलेली माणसं तेव्हा मी सोडत नव्हतो. पण मी बी नंतर विचार केला की आपला बैल आता 4-2 वर्षानं वयस्कर होणार आहे, पळायचा बंद होणार आहे, म्हणजे ना आठवण तरी राहावी म्हणून आम्ही पायदास करायला सुरुवात केली.
बरोबर
दुसऱ्याचा बैल पळताना बी आपल्याला वाटलं पाहिजे आपल्या बैलाच्या पोटचा पळला फोन बाबा.
बरोबर. हा, बरोबर.
आणि आम्हाला कसं आमची बैल बसून होती, आमची बैल बसून होती. आम्ही मग माऊलीच्या गोट्यावर जा, लारावर जा, आपलं वजीरभर थांब, मागड्या त्याच्या सुंदरभर थांब, जिथं थांबेल तिथं मोकळ्या मनाने प्रामाणिकपणे काम करायचं. मग आपण म्हणायचं नाही आपलं नाव येईन, ह्याचा कसारा कसा धरू त्याचा, तसलं अजिबात डोक्यात घ्यायचं नाही. आपल्याला ना दे ना तिथं राहून पुरा करा. संध्याकाळी 2 बोटं लागली घरची स्कूल म्हणणार राहिली वाटतं गाडी, खुशी आपण खुशी. असं कुठं बी राहिलो तरी आपला नादापुरतंच. तसं आता काय करते ती पोरं, म्हणजे आपल्याकडेच राहायचं परत आपल्यालाच आपल्यापासून शिकायचं सगळं, परत आपल्याला शिकायचं. ही केल्यावर लय दिवसाचं नाही, ती ही थोड्या दिवसाची गंमत आहे.
संयमाने खेळलं पाहिजे. आज वाटतं की आज बैल घेतला की उद्या लगेच हिंद केसरी व्हावा.
संयमाने खेळलं पाहिजे, संयमाने खेळलं पाहिजे. ज्याने दिवस दाखवले त्याची जाण ठेवली पाहिजे. आता आम्हाला ज्यांनी दिवस दाखवले त्याची जाण आहे आम्हाला. आम्ही माणूस दिसला तरी पुढचा पाया पडतो जाऊन.
बरोबर की.
नादात कुणी असू दे परदेशी. आमचं कोरडे पाटील, ही कोरडे पाटील जसं नादात आलेत ना आमचे पुण्याचे निखिल शेठ कोरडे, तसं आम्ही सोबत आहे एकामेकावर. एका महिन्यात 27 वासर घेणारा माणूस आहे तो कोरडे पाटील, म्हणजे चेष्टा नाही निखिल शेठ. म्हणजे सगळे विचरून बिचरून अजून विचारतात काय चाललंय काय नाही. संबंध राहिले पाहिजे तो बैल आज येते उद्या नाही.
बरोबर. आणि बैलावरती संयम. आज नवीन एखाद्या पोराला वाटलं की वासरू घ्यावं, घेतलं, त्याला वाटतंय लगेच आपलं फायनलला राहावं.
हो पोरांची ह्याची बी आमच्याकडे कॉल चिडचिड होती की त्या वासरा मारबीर खाल्ले एक नाही उद्या, आज नाही उद्या, उद्या नाही परवा, चिडचिड बिडचिड करून.
हं, हं, हं. प्रत्येकच जण येतोय ना अपेक्षेनं.
हो प्रत्येकाला अपेक्षा असते. आणि रोज तुम्हीच राहायला आलाय का असं नाही होत. आता हे काय झाले, नुसतं खेळ नाही राहिला, आता झाले कॉम्पिटिशन, नुसती जिरवा जिरवीच चालले.
हो, कॉम्पिटिशन झालं.
अजून 1-2 वर्ष जे लोक आता आमच्यासारखे शांत थांबलेत ना त्यांना 1-2 वर्ष त्रास होणार आहे. 2 वर्षांनी तुम्हाला वनवे ही नवीन तरुण पिढी आली ही काय टिकू शकत नाही आता मागायच्या काळात.
मग तुम्हीच असणार आहे.
मग आम्ही ते परत म्हणून आम्ही आपला संयम धरला, आपली आस्ते आस्ते हाय ही टिकवायची, हे आज ना उद्या पाहणार आहे, त्यात काय तोटा नाही.
मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्रातून आपल्याला बरंच शिकायला मिळालं की एक शेती करत, घरचं कामही करत आणि बैलगाडी क्षेत्रातून नुसता वायपटणार नाही, तो संयमानं खेळला तर त्यातून तुम्हाला चार पैसे मिळतात, तुमचा उदरनिर्वाह होतो. असंच भरपूर काही या मुलाखतीतून शिकण्यासाठी मिळालं आपल्याला. सर्वात महत्वाचं की आज देवा बैल त्यांना रेतनासाठी चालू केला, ही बी महत्वाचं. एक बैलगाडी क्षेत्रातील अनेक बैल आहे ती.
तुम्हाला स्वतःला त्यांना सांगितलं बाबा आता जरी रत्नासाठी देवासारखी चार कोंड पडली, देवासारखी मैदानात पळायला लागली तरी माणूस म्हणणार ना आपलाच बैल आहे, देवा बाबा मैदानात देवाचाच फायदा आहे पळती. अशी प्रत्येक बैलगाडी मालकाने का नाही तुमची बैल ज्यावेळेस पळायची कमी होतील किंवा निम्म्या वयाच्या आसपास येतील त्यावेळेस आपण रत्नासाठी चालू केली पाहिजेत, जेणेकरून आपल्या बैलाच्या पैदासी होतील आणि आपल्या भागातील. त्यांना सगळ्यात महत्वाचा मुद्दा सांगितला जे आपण तसं कर्नाटक वगैरे आपण म्हणतो ना विदेशी ते विदेशी, कर्नाटक काय विदेश नाही, परंतु ते ज्या त्या भागात ज्या त्या वातावरणात बैल जी तयार होतात ना ती बैल त्या वातावरण त्यांना सूट होत असतं. आपल्याकडे खिल्लार आहे हा सांगितला, मान बिन दहिवडी म्हसवड ह्या भागातली आपल्याला बैल आपण तयार केली पाहिजेत, घरची बैल तयार केली पाहिजेत आणि ही बैलगाडी क्षेत्र खेळलं पाहिजे. एकदम चांगली मुलाखत झाली. मुलाखत कशी वाटली नक्की सांगा आणि कोण चॅनेलवरती नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि संयम काय असतो, खेळ काय असतो हे आजच्या मुलाखतीतून आपण शिकलो.